कल्याण लोकसभेतून मशाल संसदेत जाणार अशी प्रतिक्रिया वैशाली दरेकर यांनी दिली आहे. आमचा प्रचार जोरात सुरू आहे, त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. आज कल्याणमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांसोबत प्रचार करण्यात आलाय. तसेच आज स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनानिमित्त कल्याणमधील सर्व स्वामींच्या मठात जाऊन आशीर्वाद घेतलेत. स्वामींचे आशीर्वाद आम्हाला आहेत, त्यामुळे मशाल संसदेत जाणार असा विश्वास महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी व्यक्त केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल पाडवा मेळाव्यात नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देत महायुतीला पाठिंबा दिल्याचे जाहीर केले. राज ठाकरे यांच्या या भूमिकेविषयी महाविकास आघाडीच्या कल्याण लोकसभेतील उमेदवार दरेकर यांना विचारणा केली असता त्यांनी याविषयी बोलणं मला उचित वाटत नाही असं सांगितलंय. काय भूमिका घ्यायची हा त्यांचा विषय आहे, मात्र जनता सुज्ञ आहे. जनता महाविकास आघाडीलाच मतदान करणार हे निश्चित आहे, असा विश्वास दरेकर यांनी व्यक्त केलाय.
तर एकदम छान आणि जोरात सुरू आहे. तुम्ही बघताय कल्याण पूर्वेची सगळी मंडळी, आमचे सगळे कार्यकर्ते आज इथे हजर झालेले आहेत. स्वामी प्रकट दिनाचं आम्ही दर्शन घेतलं, स्वामींचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि मला असं वाटतं की आशीर्वाद आम्हाला स्वामींचे मिळालेले आहेत, कारण सकाळपासून आम्ही स्वामी प्रकट दिनाला सगळ्या स्वामींच्या मठामध्ये फिरतो आहे आणि स्वामी पाठीशी आहेतच. आता आज आम्ही उल्हासनगरलाही होतो आणि उल्हासनगरला पण चेटीचंद त्यांची जी यात्रा होती नववर्षाची, तिथे आम्ही अनेक लोकांना भेटलो. मला असं वाटतं की लोकांचा उदंड प्रतिसाद आहे. यावेळेला बदल नक्कीच आणि मशाल संसदेत जाणार.
त्यावेळेला लोकस लोकसभेमध्ये मनसेकडनं या ठिकाणी उभे होते आणि आत्ताची जी भूमिका आहे त्यांची काय वाटते?
नाही, आता त्यांची काय भूमिका आहे याच्याविषयी मी बोलणं मला वाटत नाही उचित आहे, परंतु लोकं ठरवतील भूमिका. कोणी काही मांडत असतो, प्रत्येकाला अधिकार आहे त्यांची त्यांची भूमिका मांडण्याचा, परंतु जनता ही सुज्ञ आहे आणि जनतेला माहिती आहे आपण कोणाला मतदान करायचं आहे. आणि मला असं वाटतं की जनतेला कळलेलं आहे, त्यामुळे जनता नक्कीच महाविकास आघाडीला मतदान करेल.